नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. खरं तर सुरुवातीला अगदी ब्रेकिंग बातमी तुम्हाला द्यायची आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं होतं की इथे राष्ट्रवादी आणि भाजप वेगवेगळे लढणार आहेत. pimpri चिंचवडच्या महापालिका निवडणुकीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र लढणार नाही, कारण मी आणि अजितदादा आम्ही दोघंही चांगलं राजकारण समजतो, त्यामुळं आमच्या दोघांच्या एकत्रित लढण्याचा फायदा तिसऱ्या पक्षाला होऊ शकतो आणि तो आम्हाला द्यायचा नाहीये. त्यानंतर अजित पवारांनी देखील हे स्पष्ट केलं आणि मग राष्ट्रवादीची खलबत सुरू झाली. अजित पवारांनी पुण्यातलं बारामती हॉस्टेल अर्थातच त्याकडे एक वॉर रूम बनवली आणि शेवटी आज pimpri चिंचवड महापालिकेमध्ये जे उमेदवार आत्तापर्यंत आपल्या पक्षाचा प्रचार करत होते ते थेट दादांकडे जाऊन सामील झाले. म्हणजेच राष्ट्रवादीचा आत्तापर्यंतचा एक छोटासा विजय म्हणता येईल की भाजपचा एक नगरसेवक आणि शिवसेनेचे दोन असे तीन नगरसेवक अजितदादांच्या गळाला लागले आहेत. खरं तर यामध्ये नावं आहेत प्रमोद कुटे, शिवसेनेचे माजी नगरसेवक, दोन हजार सतरामध्ये प्रभाग क्रमांक चौदा मधून चिंचवड स्टेशन, मोहननगर, रामनगर, काळभोरनगर, दत्तवाडी या प्रभागातून निवडून आले होते. त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर अश्विनी जाधव, ज्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोन हजार सतरामध्ये बोराडेवाडी, जाधववाडी आणि कुदळवाडी इथून भाजपकडून निवडून आल्या होत्या, त्या देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील झाल्या आहेत. आपल्याला आठवते की आम्ही सर्वजण जे आता प्रत्येक प्रभागात जाऊन pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे, उत्सुक कोण आहे, इच्छुक या कार्यक्रमांतर्गत इच्छुकांच्या मुलाखती घेतोय, तेव्हा प्रभाग क्रमांक दोन मध्ये अश्विनी जाधव या खरं तर मुलाखत देताना भाजप पक्षाकडून आम्ही काय कामं केली आणि पुढे काय करणार आहोत हे सांगत होत्या, पण अश्विनी जाधव यांच्या मनात काय चाललंय हे नेमकं ठाऊक नव्हतं. आणि शेवटी आज अश्विनी जाधव या राष्ट्रवादी अजितदादांच्या पक्षात सामील झाल्या. आणि तिसरे नगरसेवक म्हणजेच दोन हजार सतरामध्ये प्रभाग क्रमांक चोवीस मधून निवडून आलेले राष्ट्र शिवसेनेचे ॲडव्होकेट सचिन भोसले यांनी देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये दोन हजार सतरा साली निवडून आलेले तीन माजी नगरसेवक सामील झालेले आहेत. नव्या झेंड्याखाली हे तीनही नगरसेवक गेलेले आहेत. त्यामध्ये दोन शिवसेनेच्या नगरसेवकांचा तर भाजपच्या एका नगरसेवकाचा समावेश आहे. खरं तर अश्विनी जाधव या भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचा प्रभाग येतो, प्रभाग क्रमांक दोन. आणि इथे तर आपल्याला माहिती आहे सर्वांना, मुळातच महेश लांडगे यांचा हा भोसरी विधानसभा मतदारसंघ आहे, तिथे ते आमदार आहेत. आणि अजितदादांनी महेश दादांना हा मोठा धक्का दिलाय, हेच याच्यातून निष्पन्न होतं. एकंदरीत या ठिकाणी अश्विनी जाधव, प्रमोद कुटे आणि सचिन भोसले हे तिघे जण आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील झालेले आहेत. कालच आम्ही प्रमोद कुटे प्रभाग क्रमांक चौदामध्ये जाऊन त्यांच्याशी संवाद साधला होता. त्यावेळी त्यांनी या ठिकाणी शिवसेनेने काय कार्य केले हे सांगत होते, पण आता ते अजितदादांच्या पक्षात सामील झाले. शिवाय आणखी दोन नावं आहेत महत्त्वाची. यामध्ये रुपाली आल्हाट, ज्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहर प्रमुख, त्यांना देखील अजितदादांनी आपल्या पक्षात घेतलेला आहे. त्या देखील अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झालेल्या आहेत. खरं तर हा देखील प्रभाग भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये येतो आणि रुपाली आल्हाट या मागच्या वेळी क्रमांक दोन वर राहिल्या होत्या, त्यांना आठ हजार दोनशे शहाऐंशी इतकी मतं मिळाली होती. आणि शिवाय आणखी एक महत्त्वाचं नाव pimpri चिंचवडमध्ये शिवसेना म्हटलं की एक नाव पुढे येतं, ते म्हणजे नेताजी काशीद, ज्यांनी मागच्या वेळी निवडणूक लढवली होती, कट्टर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे, त्यांना सहा हजार पंच्याहत्तर इतकी मतं मिळाली होती. त्यांना देखील अजितदादांनी आपल्या पक्षात घेतलेलं आहे. त्यामुळं ही जी मोठी नावं आहेत, प्रमोद कुटे माजी नगरसेवक शिवसेना, अश्विनी जाधव माजी नगरसेविका भाजप, सचिन भोसले माजी नगरसेवक शिवसेना, शिवाय रुपाली आल्हाट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला शहर प्रमुख आणि नेताजी काशीद, शिवसेना म्हटलं की नेताजी काशीद कट्टर शिवसैनिक, हे चौघे जण आता अजितदादांच्या पक्षात सामील झाले आहेत. ही महत्त्वाची माहिती तुम्हाला मी देणार होतो, अर्थात ती तुम्हाला दिलेली आणि आता वळणार आहे आपल्या आजच्या प्रभागातल्या या सगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे.
आज खरं तर आवाज pimpri चिंचवडचा या LIVE कार्यक्रमामध्ये आपण माझ्याशी थेट फोनवरून संवाद साधू शकता पंच्याऐंशी बावन्न नऊशे तेहतीस नऊशे तेहतीस. शिवाय आज आम्ही प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस असे चार प्रभाग पूर्ण केले. या प्रभागांमध्ये आम्ही फिरलो. एकूण छप्पन्न इच्छुक उमेदवारांच्या आम्ही मुलाखती घेतल्या. या छप्पन्न इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींमध्ये प्रत्येक पक्षाचे उमेदवार होते, महिला उमेदवार देखील होत्या. त्यानुसार जर आत्ता आपण पाहिलं तर प्रभागात फेरफटका जर आत्ता आपण मारला, प्रभाग क्रमांक सतरा बिजलीनगर प्रेमलोक पार्क भोईरनगर दोन हजार सतरामध्ये या ठिकाणी जो निकाल लागला होता त्यामध्ये नामदेव ढाके, मोनाताई उर्फ माधुरी कुलकर्णी, करुणा चिंचवडे, सचिन चिंचवडे हे भाजपचे चारपैकी चारही उमेदवार दोन हजार सतरामध्ये निवडून आले होते. त्या ठिकाणी एकवीस जण उभे होते आणि सहा जण अपक्ष होते. आता आज या ठिकाणी नामदेव ढाके देखील उपस्थित होते, शिवाय करुणा चिंचवडे यांचे पती देखील उपस्थित होते आणि सचिन चिंचवडे देखील उपस्थित होते. त्यामुळे इथे प्रस्थापित देखील या आमच्या उमेदवारांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींमध्ये सामील झाले होते. आपण प्रभाग क्रमांक सतरामध्ये एकूण वीस जणांशी संवाद साधला. इथे इच्छुकांची यादी तेहतीस जी काय आत्ता आमच्या हाती लागलेली आहे, पण खरं तर ही यादी वाढू शकते कारण अनेक इच्छुक असे आहेत जे आम्हाला प्रत्यक्ष भेटूही शकले नाहीत. त्यामध्ये आत्ता मी प्रभाग क्रमांक सतरामधली नावं सांगतोय. तुषार पाटील, ऋषिकेश गरडे, प्रीतम चिंचवडे, सचिन चिंचवडे, नंतर सुधीर वाल्हेकर, पल्लवी वाल्हेकर, शोभा वाल्हेकर, सुजाताताई गायकवाड, किरण दळवी, विजय मानमो विजया मानमोडे, उज्ज्वला गावडे, मधुकर बच्चे, निखिल बोहीर, सुरेश बोहीर, नामदेव ढाके, दिलीप परदेशी, बाळासाहेब तरस, अमित पाटील, राहुल मदने, नंतर भाग्यश्री चव्हाण, दिलीप गडदे, सचिन शिवले, श्रुती तोरडमल, नंतर बिभीषण चौधरी, राहुल मदने, शेखर चिंचवडे, किरण दळवी, विजया मानमोडे, कविता दळवी, माऊली जगताप, प्रतिभा पाटील, प्रदीप, माफ करा पूर्ण नाव माहीत नाही, आणि ज्योती भालके असे हे एकूण वीस जण यातले आम्ही जे आम्हाला भेटले त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. आता यानंतर प्रभाग क्रमांक अठरामध्ये आम्ही गेलो, त्यावेळी chindhwad गावठाण, केशवनगर, वेताळनगरमध्ये या ठिकाणी दोन हजार सतराचा जो निकाल आहे त्यामध्ये भाजप दोन, राष्ट्रवादी एक आणि शिवसेना एक असा निकाल दोन हजार सतराला लागला होता. त्यामध्ये सुरेश भोईर आणि राजेंद्र गावडे हे बी जे पीकडून निवडून आले होते, भाजपकडून. अपर्णा डोके या राष्ट्रवादीकडून निवडून आल्या होत्या, तर अश्विनी चिंचवडे या शिवसेनेकडून निवडून आल्या होत्या. त्या ठिकाणी एकूण वीस जण उभे राहिले होते आणि त्यामध्ये अपक्ष होते दोन. आज आम्ही या प्रभागामध्ये सहा जणांशी संवाद साधला. सहा इच्छुक या ठिकाणी या आमच्या कार्यक्रमात सहभागी झाले. त्यामध्ये रवी देशपांडे, महेश कुलकर्णी, ॲडव्होकेट सचिन पवार, हेमंत डांगे, सागर चिंचवडे आणि ज्योती निंबाळकर. एकंदरीत या प्रभागामध्ये चोवीस जणांची यादी आता आमच्या हाती आहे. अर्थात ही यादी वाढण्याची शक्यता आहे. सुरेश भोईर, नंतर मोरेश्वर शेडगे, विजय गावडे, नरेश कदम, विठ्ठल भोईर, नंतर राजेंद्र जावडे, मधुकर बच्चे, निखिल भोईर, नरेश कदम, जयश्री गावडे, विजया शिंदे, अश्विनी चिंचवडे पाटील, नंतर नेताजी शिंदे, शैलेश शैलेश मोरे, उज्ज्वला गावडे, अनंत कोरडे आणि हेमंत डांगे. अर्थात आम्ही आज जो संवाद साधला इथे सहा जण उपस्थित होते, त्यांच्या सगळ्या त्या प्रभागातल्या समस्या आणि विजन देखील आम्ही यावेळी जाणून घेतलं. तुम्ही सेकंड विंडोमध्ये या ठिकाणच्या क्लिप्स पाहू शकता आणि प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणीस, वीस या चारही प्रभागांमध्ये ज्या आम्ही इच्छुकांशी संवाद साधलाय त्याच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला P C M C न्यूजच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर उपलब्ध आहेत. यानंतर आम्ही गेलो प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये, उद्योगनगर, विजयनगर, भाटनगर, भाजी मंडई, pimpri कॅम्प. दोन हजार सतरामध्ये या ठिकाणी जो निकाल लागला, भाजपचे चारपैकी चारही उमेदवार निवडून आले होते. शैलेश मोरे, जयश्री गावडे, कोमल मेवानी आणि विजय उर्फ शीतल शिंदे. आज त्यापैकी विजय उर्फ शीतल शिंदे हे देखील इच्छुकांमध्ये उपस्थित होते, त्यांच्याशी देखील आम्ही संवाद साधला. मागच्या वेळी तब्बल चाळीस जण या प्रभागात उभे होते आणि सतरा अपक्ष त्यामध्ये होते. आता इच्छुकांची जी यादी आहे ती पस्तीस नावं जरी असली तरी ती नावं वाढण्याची शक्यता आहे आणि आम्ही पंधरा जणांच्या मुलाखती घेतल्या. यामध्ये आता घेतलेल्या मुलाखती आणि इच्छुक अशी मिळून मी सगळी नावं सांगतोय. मधुरा शिंदे, सलमा कुरेशी, विजय शिंदे, जितू पहालानी, नंतर मुन्ना कुरेशी, मनीषा जगताप, जयश्री गावडे, कोमल मेवानी, लता ओवाळ, विजया भोईर, अमृता नवले, मनीषा इंगवले, नंतर अनिता कांबळे, काळूराम पवार, शैलेंद्र मोरे, आकाश चतुर्वेदी, अनिता कांबळे, दादा कांबळे, जयदीप खापरे, आकाश माचरे, विकी तमचीकर, यश बोत, पिंकी बोत, अंजना गायकवाड, रोहित भाट, कोमल शिंदे, मनोज गरबडे, दीपक भंडारी, प्रतापसिंह केडेरिया, प्रमिल प्रमिला कांबळे, गणेश दराडे, चंद्रकांत सोनवणे, महानंदा कसबे आणि अनिता भंडारी. आता यानंतर आम्ही प्रभाग क्रमांक वीसमध्ये गेलो. संत तुकाराम नगर, महात्मा फुले नगर, लांडेवाडी, कासारवाडी या प्रभागामध्ये दोन हजार सतरामध्ये जे कोणी निवडून आले त्यामध्ये सुलक्षणा शिलवंत धर राष्ट्रवादीच्या, नंतर श्याम लांडे राष्ट्रवादीचे, नंतर योगेश बहल हे देखील राष्ट्रवादीचे. त्यामुळे त्या ठिकाणी तीन राष्ट्रवादी आणि एक भाजप सुजाता पालांडे हे चौघे जण निवडून आले होते. एकूण तेवीस जण या प्रभागामध्ये उभे होते, त्यापैकी अपक्ष पाच जण होते. या प्रभागामध्ये एकूण मोठी यादी आहे इच्छुकांची, सदतीस जरी आमच्या हाती असली तरी ती वाढू शकतात आणि जे प्रत्यक्षात हजर होते ते पंधरा जण आहेत. आपण त्यांच्याशी जर आत्ता आपण या ठिकाणी विचार केला तर ती सगळी मिळून मी आत्ता नावं तुम्हाला सांगतोय. यामध्ये शाहिद शेख, नीलम म्हात्रे, शुभम यादव, योगेश बहल, सुलक्षणा शिलवंत धर, श्याम लांडे, सुजाता पालांडे, अनुजा लांडगे, जितेंद्र ननावरे, सीमा बोरसे, मनीषा लांडे, स्मिता मालवपुरे, नंतर सुखदेवी नाटेकर, वर्षा जगताप, यशवंत भोसले, कुणाल लांडगे, डॉक्टर संदीप बगाडे, राजेश वाळके, ॲडव्होकेट सुनीता रानवडे, नीलम म्हात्रे, देवदत्त लांडे, सतीश नागरगोजे, गणेश लांडे, सतीश लांडगे, नीलम म्हात्रे, देवदत्त लांडे, शुभम यादव, विजय रणदील, विनोद धुमाळ, संजय यादव, मारुती उर्फ बाळा शिवशरण, ॲडव्होकेट रोहन समुद्रे, सुरेश भिसे, अभिजित गोफण, संतोष म्हात्रे, हेमंत मोरे आणि ॲडव्होकेट राहुल मोरे. म्हणजे एकंदरीत आज आम्ही तब्बल छप्पन्न जणांशी संवाद साधला. हे छप्पन्न जण या प्रत्येकानं आपल्या प्रभागातल्या समस्या मांडल्या, त्याच्यावरचं विजन देखील या ठिकाणी स्पष्ट केलं. या सगळ्या प्रभागांमध्ये जर आपण पाहिलं तर हे स्पष्ट आहे की अनेक इच्छुक आहेत आणि प्रत्येक इच्छुकाला आपली मतं मांडण्याची संधी मिळावी, आपण कुठल्या प्रभागातून इच्छुक आहोत ही सांगण्याची संधी मिळावी, त्यानुसार आम्ही या इच्छुकांशी संवाद साधला. आता अर्थात उद्या सतरा डिसेंबर आम्ही या ठिकाणी जाणार आहोत प्रभाग क्रमांक एकवीस, बावीस आणि तेवीस या ठिकाणी पुन्हा एकदा pimpri चिंचवडकर उत्सुक कोण आहे इच्छुक या कार्यक्रमामध्ये आपलं मी सगळ्यांचं स्वागत करतो. उद्या आपण या तिन्ही प्रभागांमधल्या इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहोत. आवाज pimpri चिंचवडचा या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात त्याबद्दल आपले खूप खूप आभार. आणि मी अगदी सुरुवातीला जी ब्रेकिंग न्यूज दिली होती त्यानुसार प्रमोद कुटे माजी नगरसेवक शिवसेना, अश्विनी जाधव माजी नगरसेविका भाजप, सचिन भोसले माजी नगरसेवक शिवसेना हे तिघे जण आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत सामील झाले आहेत. तर रुपाली अल्हाट आणि नेताजी काशीद हे दोघेही अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये सामील झालेत. या सगळ्यांनी मिळून अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता एकंदरीत नव्या झेंड्याखाली ही सगळी माणसं गेलेली आहेत. अर्थात इनकमिंग आउटगोईंग होतच राहणार आहे. आपल्याला आठवत असेल दोन हजार सतरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर इनकमिंग आउटगोईंग घडलं होतं. आता जसं अजितदादांच्या पक्षात प्रवेश करताना आपल्याला काही नगरसेवक पाहायला मिळतात, अगदी त्याचप्रमाणे भाजपमध्ये देखील प्रवेश करतानाची अनेक नावं पुढे येतील. त्यामुळं आता नेमकं कोण कोणत्या पक्षात जाणार आहे हे कळायला मार्ग नाही, प्रवेश केल्यानंतरच ते कळतं. आम्ही ज्यांच्या काल मुलाखती घेतल्या आज ते दुसऱ्याच पक्षात गेले. याचाच अर्थ यावेळी इनकमिंग आउटगोईंग होऊन भाजप वर्सेस राष्ट्रवादी असा सामना आपल्याला pimpri चिंचवडमध्ये तरी पाहायला मिळणार आहे. तुम्ही मात्र पाहायला विसरू नका आवाज pimpri चिंचवडचा, अर्थात LIVE कार्यक्रम चॅनेल pimpri चिंचवडकरांचं.